हे आधुनिक जगातले औरंगजेब आहेत ज्या पद्धतीने औरंगजेबाने आपल्या वडिलांना आणि आपल्या भावांना त्रास दिला त्याच पद्धतीने उद्धव ठाकरे यांनी शेवटच्या दिवसात बाळासाहेबांना त्रास दिला हे नेहमी राज ठाकरे यांनी व्यक्त केलेलं आहे त्यांनी आपल्या वडिलांचा विचारांची प्रॉपर्टी नाही घेतली तर त्यांनी आपल्या सक्क्या भावांना करता, त्रास दिला आणि ते वाद कोर्टापर्यंत गेले हो शेवटच्या दिवसांमध्ये त्यांनी बाळासाहेबांच्या विचारांचे जे दुश्मन आहेत त्यांच्याशी हात मिळवणी केली हो बाळासाहेबांच्या दुश्मनांच्या हात मिळवणी बाळासाहेब गेल्यानंतर म्हणजे गेल्यानंतरही त्यांनी बाळासाहेबांना यातना दिलेल्या आहेत असे हे उद्धव ठाकरे आधुनिक जगातले औरंगजेब आहेत हो आपल्या भावांचा सुद्धा प्रॉपर्टी करता त्यांनी काटा काढला जे आपल्या भावांचे नाही झाले ते जनतेचे काय होणार आहेत